डॉक्टर, माझा मुलगा खूप अतिचंचल आहे, एका जागी बसत नाही, शाळेतून खूप साऱ्या कंप्लेंट्स येतात की ध्यान देत नाही, नुसता चुळबुळ करत राहतो, बेंचवरून उठतो, इकडे जा तिकडे जा, ह्या वस्तू तोड त्या वस्तू तोड. तर माझा हे मुलगा आहे तर त्याला मी कसं मॅनेज करू? तर असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येतात. आणि आपल्याला पण हाच जर प्रश्न असेल की आपलं बाळ जर खूप हायपर ऍक्टिव्ह आहे, अभ्यासाकडे ध्यान देत नाही, एका जागी बसत नाही, तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, प्रिव्हियसली अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. आणि आज मी आपणाशी हायपर ऍक्टिव्हिटी, अतिचंचलपणा असे जे बाळे असतात त्यांना कसं मॅनेज करावं याविषयी चर्चा करण्यासाठी आलो आहे. आणि हा जो पार्ट आहे, हा जो विषय आहे, मी हे दोन पार्टमध्ये त्याला डिवाइड केला आहे. पहिला जो पार्ट आहे आपण आता सध्या ते डिस्कस करणार, तर ही हायपर ऍक्टिव्हिटी काय असते, किती मुला मुलींना हायपर ऍक्टिव्हिटी होते, काय काय कारणं आहे, त्याचे काय लक्षण असतं, तर हा आपण हे एक पहिल्या पार्टमध्ये डिस्कस करू. आणि दुसऱ्या पार्टमध्ये अशा मुलांचं कसं ट्रीटमेंट करायचं, घरी अशा मुलांना कसं मॅनेज करायचं, तर त्यावर आपण डिस्कस करू. तर चला मित्रांनो, तर बरेच मुलं हायपर ऍक्टिव्ह असतात. तर आता लहान मुलं म्हटलं तर चंचलपणा करणारच, ओके, खेळणार, उड्या मारणार, वस्तू तोडणार, तर प्रत्येक मूल हे हायपर ऍक्टिव्ह असतं. तर मग हा हायपर ऍक्टिव्ह हा आजार आहे का? तर जर ही हायपर ऍक्टिव्हिटी इतकी जास्त असते की ज्यामुळे त्याचे जे डे टू डे ऍक्टिव्हिटी आहे किंवा त्याची जी शाळा आहे किंवा त्याचे इतर मुलांशी किंवा आईवडिलांशी जे रिलेशनशिप आहे त्याच्यामध्ये बिघाड येतो ह्या हायपर ऍक्टिव्हिटीमुळे, तर मग त्याला थोडा प्रॉब्लेम किंवा त्याला आपण आजार वगैरे म्हणू शकतो. ठीक आहे. तर प्रत्येक मूल हायपर ऍक्टिव्ह असतं, परंतु जे प्रमाणाबाहेर जर असलं की ज्याच्यामुळे त्याच्या सगळ्या ऍस्पेक्टमध्ये त्याला प्रॉब्लेम येतो, तर मग आपण काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम आहे आणि तो एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे असं समजून मग आपण त्याला ट्रीटमेंट करावं लागतं. त्याच्यामुळे प्रत्येक अतिचंचल चंचल जे बाळं असतात ते हाय हायपर ऍक्टिव्ह आहे किंवा त्यांना काही मेंदूचा आजार आहे असं समजू नये. तर खूप हायपर ऍक्टिव्ह आहे, घरी पण आहे, शाळेत आहे आणि त्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीवर आणि सोशलायझेशनवर प्रॉब्लेम होत असेल, स्कूलिंगवर प्रॉब्लेम होत असेल, तर मग काहीतरी त्याच्यावर इंटरव्हेन्शन करण्याची गरज आहे असं समजायचं. आता हायपर ऍक्टिव्हिटी युजली त्याला ADHD म्हटलं जातं, म्हणजे attention deficit hyper activity disorder. आणि हायपर ऍक्टिव्हिटी हे बऱ्याच काही न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डरमध्ये ॲडिशनल फीचर्स असतात. ओके, तर हायपर ऍक्टिव्हिटी ही ADHD किंवा अदर न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डरचा पार्ट असू शकतो. तर ADHD म्हणजे त्याला आपण attention deficit hyper activity disorder म्हणतो. ते याचं इन्सिडन्स बऱ्याच स्टडी केल्या गेल्या आणि त्याच्यात असं पाहिलं गेलं की नऊ ते दहा पर्सेंट मुलांना, म्हणजे दोन ते सतरा वर्षाचे जे मुलं आहेत त्यामध्ये जवळजवळ नऊ ते दहा टक्के मुलांना हे ADHD नावाचा जो न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे त्याची लक्षणं आढळून आली. ओके, म्हणजे याचं प्रमाण खूपच जास्त आहे. आता हे जे ADHD आहे तर <clears throat> याचे सॉरी तर याचे सिम्पटम्स काय असतात? आता ADHD म्हणजे attention deficit hyper activity disorder आणि त्याचे तीन प्रकार आहे. एका प्रकारमध्ये जास्त इनअटेन्शन असतं, म्हणजे ते बाळ जास्त ध्यान देत नाही. ओके, म्हणजे जर त्याला तुम्ही काही सांगत असाल तर त्याच्याकडे ध्यान देणार नाही. शाळेत तो टीचर शिकवत असेल त्याच्याकडे ध्यान देत नाही. काही वस्तू असेल शाळेत विसरून येतो. त्याला काही आपण काही गोष्टी करायच्या असेल तर त्याला ते लक्षात येत नाही की आई काय बोलते, इन्स्ट्रक्शन व्यवस्थित फॉलो करत नाही. आपण बोलत असेल तर इकडे तिकडे पाहत राहणार. ओके, तर अटेन्शन देणार नाही, तर त्याला इनअटेन्शन जे टाईप आहेत ते ADHD म्हणजे त्यांच्यामध्ये इनअटेन्शन जास्त असतं. आणि दुसरा टाईप असतो त्याच्यामध्ये हायपर ऍक्टिव्हिटी, इम्पल्सिव्हिटी जास्त असते. म्हणजे अशी मुलं कसं असतं की एका जागी बसत नाही, एक उठ इकडे जा तिकडे जा, किंवा एका जागी बसलं तर मग चुळबुळपणा करत राहतात, इकडे तिकडे हात हलवत राहतात, बॉडी वगैरे हलवत राहतात, म्हणजे एका जागी स्थिर थांबत नाही. त्यांना जर काही तुम्ही इन्स्ट्रक्शन दिले तर ते फॉलो करत नाही. त्यांना सांगितलं की तुम्ही एका लाईनीत उभे राहा, हे स्ट्रक्चर्ड काम करा, तर ते म्हणजे फॉलो करत नाही. आपण जर बोलत असेल तर मध्येच काहीतरी बोलणार. आपण सांगितलं की टर्न बाय टर्न तू मुलांना सांगितलं की तुम्ही तुमच्या टर्न प्रमाणे आता ते ते फॉलो करत नाही. तर यांच्यामध्ये खूप सारे हायपर ऍक्टिव्हिटी आणि इम्पल्सिव्हिटी असते. तर हा दुसरा टाईप असतो. आणि तिसरा टाईप म्हणजे कॉम्ब कॉम्बाईंड सिम्पटम्स असतात, त्यांच्यामध्ये इनअटेन्शन पण असतं आणि हायपर ऍक्टिव्हिटी आणि इम्पल्सिव्हिटी पण असते. तर युजली असे सिम्पटम्स हे ADHD मुलांमध्ये असते. आता काही दुसरे न्यूरो डेव्हलपमेंट डिसऑर्डर आहेत त्यामध्ये पण हायपर ऍक्टिव्हिटी हा एक कॉम्पोनंट असतो. आणि याच्यात महत्वाचं म्हणजे एक ऑटिझम, जे ऑटिझम स्वमग्नता मुलं असतात त्यांच्यामध्ये हायपर ऍक्टिव्हिटी खूप जास्त असते. ओके, पण ऑटिझम मध्ये कसं असतं, ADHD आणि ऑटिझमचं कसं आपण त्याला सेपरेट करू शकतो की ADHD मध्ये मुलं ही लँग्वेज त्यांची चांगली असते. ओके, म्हणजे ते बोलतात, I to eye contact करतात, त्यांना समजतं. ओके, त्यांचं सोशलायझेशन चांगलं असतं. ओके, फक्त हायपर ऍक्टिव्हिटी जास्त असते. आणि ऑटिझम मध्ये त्यांना कम्युनिकेशनचा, सोशलायझेशनचा, बोलण्याचा, लँग्वेजचा प्रॉब्लेम असतो. आय कॉन्टॅक्ट करत नाही, पॉइंटिंग करत नाही. ओके, प्रिटेंड प्ले म्हणजे मोबाईल घेऊन हॅलो करत नाही, मित्रांशी खेळत नाही, इतरांशी कॉन्टॅक्ट करत नाही, स्वतःच्या दुनियेमध्ये असतात. तर हा झाला ऑटिझम आणि त्यामध्ये हायपर ऍक्टिव्हिटी बऱ्याच मुलांना असते. तर युजली एक तर हायपर ऍक्टिव्हिटी असेल चाइल्ड तर त्याला ADHD किंवा ऑटिझम असू शकते किंवा काही अदर न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर पण असू शकतात. पण मेजॉरिटी हे दोन प्रकारमध्ये हायपर ऍक्टिव्हिटी आपल्याला आढळून येते. आता हे हायपर ऍक्टिव्ह होण्याचे काय कारण असतात? आता ADHD याच्यामध्ये खूप सारे संशोधन करण्यात आले आणि त्यामध्ये असं कळालं की जेनेटिक आणि एन्व्हायरमेंटल यांचं इंटरॅक्शन, यांचे कॉम्बाईन्ड इफेक्ट प्लस पोल्युशन असेल, ओके, फूड आपण जे खातो ते असेल, तर हे जे कॉन्ट्रीब्युशन होऊन हायपर ऍक्टिव्हिटी अशा मुलांना होते. आणि बऱ्याच मुलांना कारण कळत नाही, परंतु काही फ्रिक्वेंट असोसिएशन दिसून आलंय. आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे की जसं जसं मोबाईल आणि टीव्ही असं पाहण्याचं प्रमाण वाढत चाललंय लहान मुलांमध्ये, तर हायपर ऍक्टिव्हिटी, ADHD याचं पण प्रमाण वाढत चाललंय. त्याच्यामुळे स्क्रीन टाइम आणि हायपर ऍक्टिव्हिटीचा संबंध असू शकतो त्या. तर कसं असतं की मोबाईल, टीव्ही पाहताना कसं असतं की मुलं एक चॅनल लगेच दुसऱ्या चॅनलकडे शिफ्ट होऊन जातात विदिन फ्यू सेकंद. हे आवडलं नाही तर दुसरं, सगळं रिमोटवर असतं. म्हणजे त्यांना चळवळपणा येतो, त्यांना एकाच जागी कॉन्सन्ट्रेशन करून थांबायचं त्यांना कळत नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना सवय लागते की एक चॅनल आवडलं नाही की दुसरं, दुसरं नाही तर तिसरं. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ते खूप सारे व्हायलन्स पाहतात किंवा कार्टून्स पाहतात आणि त्याचं इमिटेट करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये ते खूप सारे ऍडव्हर्टायझिंग प्रॉडक्ट्स पाहतात आणि ते पॅरेंट्सला ते तेच प्रॉडक्ट्स बाय करण्यासाठी प्रवृत्त करतात. तर आणि त्यांचा इतरांशी कॉन्टॅक्ट होत नाही, टीव्ही मोबाईलच पाहतात आणि सोशलायझेशन होत नाही. तर अशा बऱ्याचशा कारणामुळे स्क्रीन टाइम वाढल्यामुळे हायपर ऍक्टिव्हिटी वाढलेली आहे. दुसरं म्हणजे डाएट. तर डाएटमध्ये पण ट्रिमेंडस चेंज झालेला आहे. आणि आपल्याला माहितच आहे की आपल्या गटमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यांना मायक्रोबियम किंवा मायक्रोबायोटा म्हणतात. ते आपल्या ब्रेनमध्ये जे केमिकल सिक्रेट्स, केमिकल जे असतात न्यूरो ट्रान्समीटर की ज्यामुळे आपल्या मेंदूची कार्यप्रणाली चालते, ते ते तिथे सिक्रेट होत असतात आणि त्यामुळे आपला गट आणि ब्रेन याचा जवळचा संबंध असतो. त्यामुळे गटमध्ये काही गडबड झाली तर मग त्याचा पण इफेक्ट ब्रेनवर होतो आणि गटचे सर्व फंक्शन्स आपण जे खातो त्यावर अवलंबून असतं. त्यामुळे डाएट चेंज झालं त्याच्यामुळे पण हायपर ऍक्टिव्हिटी वाढते असं पण शास्त्रज्ञांचे कन्क्लुजन आहे. तर कसं आहे की खूप मुलं जास्त प्रमाणात बाहेरच्या वस्तू, पॅकेज फूड खातात की ज्यामध्ये केमिकल्स असतात, कलरिंग एजंट्स, प्रिझर्वेटिव्ह असते, साखर जास्त असते, मीठ जास्त असतं, हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप असतात. हे सगळे न्यूरोटॉक्सिक असतात, न्यूरो इन्फ्लेमेशन करतात. दुसरी गोष्ट, साखर ही ब्रेनसाठी खूप हानिकारक असते. तर साखरेचं प्रमाण खूप प्रमाणात जास्त आहारामध्ये आढळून आलंय.
आणि बाहेरच्या वस्तू, साखर हे खाल्ल्या आणि जे हेल्दी ब्रेनसाठी आवश्यक असतं ते कमी खाल्लं, त्यामुळे पण हायपर ऍक्टिव्हिटी वाढत चाललेली आहे. आणि बरेचसे पोल्युशन्स आहे, खूप सारे पिकांना वाढवण्यासाठी पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड्स, फर्टिलायझर्स वापरले जातात, ते अन्नातून आपल्या फूड चेन मार्फत आपल्या पोटामध्ये येतात आणि आपल्या ब्रेनला अफेक्ट करतात. तर अशी बरीचशी कारणं आहे की त्यामुळे हे हायपर ऍक्टिव्हिटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हायपर ऍक्टिव्हिटी ही जर खूप जास्त प्रमाणात असेल आणि लहान मुलांच्या सोशलायझेशन किंवा स्कूलिंग यावर अफेक्ट करत असेल तर मग आपण त्याला एखादा आजार संबोधतो. हायपर ऍक्टिव्हिटी हे ADHD हा जो न्यूरो डेव्हलपमेंट डिसऑर्डर असतो त्याचा कोर कॉम्पोनंट असतो, किंवा बाकी काही न्यूरो डेव्हलपमेंट डिसऑर्डर, उदाहरणार्थ ऑटिझममध्ये पण hyper activity as a component असतो. आणि ADHD चे तीन प्रकार असतात, एक इनअटेन्शन प्रिडॉमिनंट, एक हायपर ऍक्टिव्ह आणि इम्पल्सिव्ह प्रिडॉमिनंट आणि कॉम्बाईन्ड प्रकार असतात. इन्सिडन्स खूप वाढत चाललंय, दोन ते नऊ ते दहा टक्के मुलांना हायपर ऍक्टिव्हिटी नी ग्रासलेलं आहे. आणि बरेचसे कारण आहे, तर त्यामध्ये diet, screen time, environment, pollutions आणि जेनेटिक यामुळे हायपर ऍक्टिव्हिटीचं प्रमाण वाढत चाललंय. आपण आता जो नेक्स्ट पार्ट आहे त्यामध्ये अशा मुलांचं कसं ट्रीटमेंट करायचं तर त्यावर चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. लहान मुलांच्या मेंदूविषयी, त्यांच्या डेव्हलपमेंटविषयी, मेंदूच्या आजाराविषयी मी रेग्युलरली व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करत असतो, तर त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझे जे पूर्वीचे व्हिडिओज आहे लहान मुलांच्या मेंदूच्या आजारावर ते पण नक्की पहा. आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा. आणि आपल्याला काही समस्या असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि मेंदूच्या विषयी आपल्याला काही टॉपिकवर मला व्हिडिओ बनवायचा तुम्हाला वाटत असेल तर ते टॉपिकचं नाव पण तुम्ही कमेंट बॉक्सवर लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लवकरच पार्ट टू मध्ये भेटू.